महापालिका कार्यक्षेत्रातील महिलांना मिळणार पिंक रिक्षा. प्रभाग समिती कार्यालयामध्ये पिंक रिक्षा योजनेचे अर्ज उपलब्ध. पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील महिला व मुलींना रोजगार मिळावा, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन व्हावे आणि महिला वर्गाचा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी शासनाने पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे. या योजनेचा गरजू महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन महापालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे यांनी केले आहे. या योजनेचे अर्ज पाचही प्रभाग समित्यांमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. इच्छुक महिलांना रिक्षा चालवून आपला चरितार्थ चालवण्यासाठी अर्थसहाय्य व इतर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना पिंक ई रिक्षा ही योजना महाराष्ट्र शासनाने लागू केली आहे. यासाठी सर्व करांसह ई रिक्षांच्या एकूण किमतीवर राज्य सरकारकडून 20% अनुदान देण्यात येणार आहे. रिक्षा खरेदीसाठी शासनाने निश्चित केलेल्या वाहन पुरवठा संस्थेला मान्यता असलेल्या बँकेकडून रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. उर्वरित 10% रक्कम संबंधित महिलेला गुंतवावी लागणार आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.